एकनाथ शिंदे यांनी केलेली गद्दारी नव्हती, तर अन्यायाविरुद्ध पुकारलेला यल्गार होता. त्यात एकनाथ शिंदेंना अनिल भाऊंनी साथ दिली. कारण नसताना चिखलफेक करून आमदार आणि कार्यकर्त्यांना गद्दार म्हटले जाते, पण एक दिवस असा येईल की इतिहासात गद्दार हा शब्द पुसून यल्गार हा शब्द आमच्या नावाने लिहिला जाईल, असा इतिहास आम्ही घडवणार आहे. याला जनता जनार्दनाची साक्ष आहे, असे प्रतिपादन शिवसेना नेत्या विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांनी केले. खानापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार suhas babar यांच्या प्रचारार्थ विटा येथील कृष्णलीला मंगल कार्यालयात आयोजित महिला मेळाव्यात त्या बोलत होत्या. यावेळी महायुतीचे अधिकृत उमेदवार suhas babar, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर, डॉक्टर मेघा गुळवणी, समर्पण फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर शीतल बाबर, जीवन प्रबोधिनी शिक्षण संस्थेच्या प्राध्यापक सोनिया बाबर, माजी सभापती मनीषा बागल यांच्यासह महायुतीची प्रमुख नेते मंडळी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सगळे, तर तो शब्द नसून मी तर असं म्हणेन की ही गद्दारी नव्हती, तर अन्यायाविरुद्धचा तो एल्गार होता की जो एल्गार एकनाथ शिंदे यांनी स्वीकारला आणि त्याला भाऊंनी साथ दिली. त्यामुळे आजचा मी या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या समोर इथे जरूर सांगते की एक दिवस असा येईल इतिहासामध्ये की आज चांगलं काम करणाऱ्या या सगळ्या आमच्या आमदार बंधूंवरती, कार्यकर्त्यांवरती हा जो कारण नसताना चिखलफेक करून गद्दार गद्दार गद्दारचा धोशा चालवलेला आहे, तर इतिहास तो घडवणार आहे आम्ही की ज्या इतिहासामध्ये हा गद्दार शब्द पुसून एल्गार हा शब्द आमच्या नावाने लिहिला जाईल, याची मला जनता जनार्दनांच्या बरोबरीने साक्ष आहे. कारण सारखे लोकांच्या बरोबर मतभेद करत बसायचे, दिशाभूल करायची. अरे तुम्हाला सात ठिकाणच्या आमच्या राज्य लोकसभेला जागा निवडून आल्या आणि तुमची एक निवडून आली, तर ज्या आठ निवडून आल्या तर एक एकाने कमी असल्या म्हणजे तो लगेच गद्दार होतो का? जनमताने सुद्धा त्याच्यावरती शिक्का टाकलेला आहे जनमताच्या मध्ये. आणि आमचं वय किती आहे? आम्ही शिवसेनेचा सगळा विचार घेऊन पुढे आलेलो आहोत, पण त्यांच्याकडे मोठमोठी प्रॉपर्टीज आहेत, मोठमोठे इतके दिवसाचा लोकांचा संग्रह आहे, लोकांच्या बरोबर काम पन्न पाच पाच निवडणुकांचा अनुभव आहे. आणि म्हणून तुम्ही स्वतः मनापासून सांगा की एखाद्या माणसाचं वय पन्नास वर्षाचं आहे आणि दुसरा जो मूल आहे ते दोन वर्षाचं आहे, हळूच हाताने खूण करतात, म्हणजे आता निघूया आपण. तसं व्हायच्या आतमध्ये आपल्याला कार्यक्रम सगळा संपवायचा आहे. आणि तुम्ही आज इतक्या दहा वाजल्यापासून सगळ्या जमलेल्या आहात, तर महिलांच्या संदर्भामध्ये सुद्धा आपल्याला मतदान अजून वाढवायचं आहे, कारण आपल्याकडे काही खानापूरमधली अठ्ठावीस गावं आजही वंचित आहेत. त्यामधले आपले नातेवाईक, वेगवेगळे लोक यांना समजावून सांगायचं आहे की आज आमच्याकडे आलेलं आहे, उद्या तुमच्याकडे सुद्धा पाणी येणार आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला सक्रिय असणारे आमदार पाहिजेत आणि या दृष्टीने काम करायचं.